गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, सगळ्यांचा शुभ सकाळ आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना दिवाळीच्या पहिल्या दिवशीच्या म्हणजे नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. आता सकाळचे वाजले होते पाच. पाच वाजता माझी अंघोळ करून, देवाची पूजा करून, तुळशीला दिवा लावून, दरवाजामध्ये पण सगळीकडे दिवे लावून झाले होते.
आमची पूजा झाली आहे. सकाळचे साडेपाच वाजले आहेत. मस्त तुळशी छान फुलं लावली, दीपदिवा अगरबत्ती झाली.
मस्त अशी लाइटिंग दिसत होती छान.
Happy Diwali baby, happy Diwali, happy Diwali Lashu.
Good morning Raja, happy Diwali. Good morning Lashu, happy Diwali.
आता ही अशी आमची मस्त लाइटिंग आहे.
असं असं आमचं छान आकाशकंदील आणि लाइटिंग इतकं सुंदर दिसत होतं.
आता मस्त गावात भजन चालू आहे देवीच्या मंदिरामध्ये.
आणि आमच्या गावामध्ये भजन चाललं होतं, इतका सुंदर आवाज येत होता भजनाचा.
मी जास्ती दिवे लावायचे करून सध्या तरी एवढे लावलेत.
गुड मॉर्निंग माई, हॅपी दिवाळी असं मी सगळ्यांना बोलले.
आता मिरजा उठल्यानंतर बाकीचे दिवे मिरजा लावतील.
आणि आजच्या छान दिवसाची छान अशी शुभ सुरुवात झाली.
मी आपला सुरुवात केली आहे. आपलं बाथरूम, स्नानघर, किचन असे एक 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 दिवे लावून घेतलेले आहेत सगळीकडे.
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मस्त भजनाचा आवाज येत होता सकाळी, मंगलमय वातावरण होतं.
आणि हा सकाळचा मस्त सुंदर असा व्ह्यू आमच्या घराचा.
खूप सुंदर पहाट होती आजची.
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण थोड्या वेळाने भेटूया. बाय बाय सगळ्यांना. Happy Diwali, happy Diwali.
इकडे हिंदवीची आंघोळ झाली होती. मस्त अभ्यंग स्नान, उटणं लावून मस्त तिला छान तिळाच्या तेलाने आणि उटण्याने आंघोळ घातली होती. आणि असं माझ्या बाळाला आता मी औक्षण करत होते. चिरा चिरायुष्य हो माझ्या बाळा. तिला मस्त सोन्यानी औक्षवंत करत होते. तिला छान काजू कतली चारली आणि मग तिला विचारलं, तुला कोणतं चिरांटू पाहिजे? मग तिने सांगितलं की आई मला हे हे चिरांटू पाहिजे म्हणून. मग मी तिला देवाला चिरांटू दिलं आणि मग तिने चिरांटू म्हणजे मी काल सांगितल्याप्रमाणे नरकासुराचं प्रतीक मानलं जातं, त्याला आता तिने पायाने चिंगरून, आधी ऑलरेडी पप्पांनी एक चिंगरलं होतं आणि हे पायाने तिने चेंगरून त्या नरकासुराचा वध केला. म्हणजे वाईट गोष्टींचा अंत करून आता चांगल्या गोष्टींची सुरुवात झाली. आणि मी त्याला काल सांगितलं होतं ना, जे लवकर उठेल ते मस्त जे बाप्पाचं लाडकं असतं आणि जे उशिरा उठेल ते लाडकं नसतं. म्हणून ती लवकर उठली होती सहा वाजता आणि अशी तिने छान आंघोळ अभ्यंग स्नान केली आणि आता ती देवाच्या पाया पडायला चालले. आणि मग तिने देवाला हळदी कुंकू वाहिलं, देवाचं औक्षवंत देवांना औक्षवंत केलं आणि मस्त देवांची आरती वगैरे करून देवांच्या पाया पडून आशीर्वाद घेऊन एक मंगलमय अशी सुरुवात आजच्या दिवसाची केली.
अक्षदा जय बाप्पाला औक्षण कर. अंगठीने अंगठी घे घे करा औक्षण.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही रेडी झालो. तिला भरपूर कपडे घेतले ते छान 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 छान. मग तिने त्याच्यातलाच एक ड्रेस घातला आणि रेडी झाली आजच्या दिवसासाठी.
हम्म. हा, ताट घे हातात आणि ओवाळ जय बाप्पाला. इकडे बघ, जय बाप्पाला काय म्हणशील? हॅप्पी
दिवाळी.
बाया पडा. इकडे बघा, हॅपी दिवाळी.
या बघू, खाली उतरवा टोपली.
आमच्या इकडे ना दरवर्षी सकाळी या मावशी येतात फुलं विकायला लक्ष्मीपूजनच्या. कधी कधी नरक चतुर्दशी ही लक्ष्मीपूजनच्या दिवशीच असते ना, त्यामुळे त्या सकाळी सकाळी येतात.
थोडं मागं पुढे येते मी बाहेरच. बघू कितीला? दहाला एक.
मग घरची फुलं असतात मस्त ताजी, मग मी दरवर्षी तीच घेते आणि त्याच्यात मस्त हार बनवते.
हम्म, किती येते त्याच्यामध्ये तरी? काय असंच टाकलं अंदाजाने?
अंदाजच टाकलं.
ओके. अच्छा, दहा शंभरचे दहा देता? द्या. किती झाले? मॉर्निंग कशू Nirja, good morning. Krishnai, Krishnai, Krish
मी तुम्हाला बोलले होते ना की आम्ही उद्याच्याला कुठेतरी बाहेर जाणार आहे, तर मग आम्ही सकाळी लवकर सगळं स्नान वगैरे झालं आणि एक सातच्या दरम्यान आम्ही निघालो होतो. आता बघा नक्की की मी, मुन्ना आम्ही मस्त असं छान सकाळच्या मॉर्निंग वाईब्स घेत असं छान बघत वातावरण, सूर्य उगवत होता आणि आम्ही ती सौंदर्य बघत सूर्याचं आम्ही निघालो होतो आम्ही सगळेजण.
कृष्णाईला मस्त बाहेर आणायला आवडतं है ना कृष्णाई?
आता नक्की बघा आम्ही कुठे गेलोय ते.
Good morning. हे बघ मस्त व्ह्यू आहे बघ. ओळखा आम्ही कुठे आलोय. मी बोलले होते काल की आम्ही उद्याच्याला सकाळी पहाटे पहाटे म्हणजे अभ्यंग स्नानानंतर सरप्राईज जाणार आहोत. मुन्ना कुठे आलं? ओळखलेत का? आम्ही आलो आहोत महडच्या गणपतीला. मस्त मॉर्निंग वाईब्स. Good morning.
आता आम्ही पोहोचलो होतो महडला. हे महडचे तिथल्या दत्तांचं मंदिर आहे. ॲक्च्युली आहे ना हा मागचा मार्ग आहे, पुढून रस्ता आहे, पण आता सगळं तिकडचं बंद केलं होतं. खूप सक खूप लवकर आलो होतो आम्ही, अजून काही चालूच झालं नव्हतं, त्यामुळे आम्ही मागच्या रस्त्याने चाललो आहे गणपतीला.
ए गनुल्याला काय बोलायला आलीस? हं, कंप्लेंट करायला आली गनुल्याला?
पुढचा रस्ता नाही आहे हा, गणपतीच्या बॅक साईडहून जो रस्ता जातो ना तो वाला रस्ता आहे, तिथून आम्ही निघालो होतो आतमध्ये.
हं, काय? अच्छा, महाडचा गणपती तळ. या तळ्यामध्ये गणपती बाप्पा प्रकट झाले होते. म्हणजे मी तुम्हाला नंतर याची गोष्ट सांगते, महडच्या गणपतीची कथा मी सांगते नंतर. हे बघ झोपली बघ किती गोडी आहे, गोडी गोडी झोपली आहे.
ताट द्या ना, मोदकवाला द्या. फ्रेश आहे ना मोदक? कोणता घ्यायचा मुन्ना, हा का हा? मोदक कोणता घ्यायचा पटकन?
हे एकशे दहा वाला आहे, हे सत्तर वाला आहे.
हे एकशे दहा ना? ठीक आहे, हे द्या. घे ग. हे महडचं ग्रामदैवत वरदविनायक अष्टविनायक क्षेत्र महड. पप्पा आणि कृष्णा आधीच जाऊन थांबले ते. काय नाही करत. ये ये. आतमध्ये अलाउड नाही आहे, तर मी बाहेरूनच तुम्हाला दर्शन देते. दिसला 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 बाप्पा. तुम्हाला मी बाहेरूनच दाखवते बाप्पा. मस्त दिसला मुखदर्शन. शंभू बाप्पाला. हे काय हा शंभू बाप्पा. हर हर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ते बघ गणुल्या आता.
इथं का थांबले आपण?
गणपती बाप्पा, गणपती बाप्पाला बघायचं थोडा वेळ, गणुल्याला बघायचं थोड्या वेळ.
इकडे हिंदवी मग सगळ्यांना प्रसाद वाटत होते. तिथे भरपूर दादा दिदी आल्या होत्या. मग त्यांना तिला म्हटलं दे सगळ्यांना एक एक प्रसाद. मग तिने सगळ्यांना प्रसाद दिला आणि मग हॅपी दिवाळी म्हणाली.
दे
छान वाटलं सगळ्यांना.
ल्या दादाला दे. बसा. ते बघ गणुल्या दिसायला लागला बघ. गणुल्या बघ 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 बघ
हे घ्या तुम्हाला गणपतीचं मुखदर्शन. मी खूप वेळ थांबले होते, मला असा बाप्पा दिसतच नव्हता आणि जेव्हा दिसला तेव्हा मी पटकन फोटो काढून घेतला. हा आजचा मस्त सुंदर रूपातला गणपती बाप्पा, इतका सुंदर. याच्यासाठीच आम्ही थांबलो होतो ॲक्च्युली, तुम्हाला दाखवण्यासाठी की किती ते देखणं रूप आहे वरद विनायकाचं. माझ्या घरापासून खूप जवळ आहे हा माझा बाप्पा. तर खूप छान वाटलं आज बाप्पाचं दर्शन घेऊन, मस्त वाटलं.
दिसला
आणि तुम्हालाही कसं वाटलं आजच्या दिवशी मी तुम्हाला बाप्पाचं दर्शन दिलं?
गणुल्या दिसला. ते बघ दिसला.
त्या माणसाने मंदिर बांधले.
हे इथलं ग्रामदैवत आहे, देवीची मूर्ती, ग्रामदेवी, महडची ग्रामदेवी. चल बाळा. आणि हे हे ते तळं ना की त्या तळ्यामध्ये ह्या गणपती बाप्पांची मूर्ती मिळाली. इथल्या एका भक्तांना स्वप्न पडलं होतं की मी इथे आहे, मला काढ. मग गाण्यामध्ये अष्टविनायकच्या पण ह्या तळ्याचा उल्लेख आहे. याच तळ्यामध्ये ही मूर्ती सापडली, अष्टविनायकची मूर्ती या तळ्यामध्ये सापडली. चला, हा नंतरच्या जेव्हा गर्दी असते तेव्हा बाहेरून यायचा मार्ग आहे. आणि आता इथून पुढे गेलं हा पायी मार्ग आहे. इथे जर आपण गाडी वगैरे घेतली ना, इथे आणून लावली ना की मग आतमधले पुजारी येऊन त्या गाडीची पूजा करतात, अभिषेक करतात, छान करतात गाडीचं. कृष्णाई मस्त सजावट केली आहे इथं. वरद विनायक प्रसन्न, सोम मंगळ, म्हणजे हे पा ग्रह आहेत हे सगळे. या ग्रहांचे पण दर्शन आहे तिकडे सगळं. हा कृष्ण बाप्पा, राहू केतू सगळे आहे तिकडे सगळे. हे बाबा आहेत, हे बघ बाबा है ना, काहीतरी ते विकतात ते बाबा. आणि इथून पुढे गेलं की हे इथे आश्रम पण आहे, म्हणजे इथे लॉजिंग टाईप आहे, मुक्त निवास, हिरकणी कक्ष. ओके, हे दत्त मंदिर इथलं, हे भक्त निवास आहे. आता आतमध्ये अलाउड नाही आहे, तर मी इथूनच तुम्हाला दाखवते इथलं दत्त मंदिर. चल पाय पड, पडलीस पाय. आणि वा, केतू, शनी आणि हनुमान. मस्त वातावरण किती छान आहे बघा. पप्पा आलाच नाही तिकडे म्हणून.
ते टाकलं की नाही ते गणपतीच्या.
आता गर्दी वाढायला लागली आहे, जसं जसं हे होतं वेळ जातो तशी गर्दी वाढायला लागली आहे. हा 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 मस्त. तर चला फ्रेंड्स, आपण भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. कशी वाटली तुम्हाला आजची आमची पहिली दिवाळी, छोटी दिवाळीची पहिली सकाळ? Bye bye. आलीस का? ये. हॅपी दिव happy Diwali, happy Diwali, bye bye.
अशा प्रकारे आमचं आज महडचं छान दर्शन झालं आणि छान दिवसाची छान सुरुवात. हा आमचा चौघांचा फोटो आणि आरतीचं ताट वगैरे घेतलं होतं आणि कृष्णा आणि पप्पा मस्तपैकी छान सूर्यबाप्पा बघत, सूर्य उगवता सूर्य पाहत चालले होते. छान असा फोटो आला आहे. म्हणजे या फोटोमध्ये ना मला ते असं ना वरती आकाशात पण सूर्य आहे आणि त्या तळ्यात पण सूर्य, असे दोन सूर्य दिसतात आहे. चला फ्रेंड्स, उद्या भेटूया आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी. आजचा मस्त सुरुवात झाली आहे आणि उद्याचा शॉपिंगचा आणि लक्ष्मीपूजनचा व्लॉग नक्की बघा की आम्ही कसं छान करतोय. तुमच्यासारखंच आमचं पण छान छान सगळ्यांचं छान असं लक्ष्मीपूजन आणि दिवाळी. तर तोपर्यंत bye bye, see you tomorrow, happy Diwali. आमच्या कृष्णाईकडून पण हॅपी दिवाळी. आणि सगळ्यात शेवटी हर हर महादेव. आणि तुम्हाला याचबरोबर केतू, राहू आणि शनिदेवांचा सुद्धा दर्शन. Bye bye.